नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, रॉयल मराठी यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आता कोणतीही पदवी धारण आपण केली असेल तर आपल्याला मुंबई उच्च न्यायालयात सरकारी नोकरी करण्याची सुवर्ण संधी मिळणार आहे. आता बघा, त्या संदर्भातील सविस्तर जाहिरात आलेली असून त्याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर मित्रांनो, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओ लाईक करा, जेणेकरून sarkari Naukri संदर्भातील सविस्तर माहिती, नोटिफिकेशन किंवा वेळोवेळी प्रदर्शित होणाऱ्या जाहिरातीची माहिती आपल्याला वेळेत मिळत राहो. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरुवात करून पाहूया की यामध्ये कशा प्रकारे शैक्षणिक पात्रता, पदांची संख्या आणि पदे कशी आहेत. तर बघा, सर्वात प्रथम आपल्याला या थंबनेलवरून समजलं असेल की लघु लेखक आणि लघु लेखक उच्च आणि निम्न श्रेणी अशी दोन पदे इथं देण्यात आलेली आहेत. आता बघा, यामध्ये जर बघितलं आपण तर दोन्हीही श्रेणीमध्ये आता उच्च आणि निम्न श्रेणीमध्ये पंधरा पंधरा पदे इथे ठेवण्यात आले आहेत. म्हणजेच टोटल तीस जागा इथं भरण्यात येणार असून या तीस जागाची भरती ही मुंबई उच्च न्यायालयात होणार आहे, याची आपण नोंद घ्यायचं आहे. आता त्यानंतर बघा, पुढची जी आपली स्लाइड आहे त्यामध्ये आपण शैक्षणिक पात्रता देण्यात आलेली आहे. आता शैक्षणिक पात्रता काय आहे तर लघु लेखक उच्च श्रेणीसाठी काय पात्रता आहे पाहूया. सर्वात पहिली पात्रता इथं अशी ठेवण्यात आलेली आहे की उमेदवार हा पदवीधर असावा. आता पदवीधर म्हणजे काय असावा तर B A, B com, B S C, B Ed किंवा इंजिनिअरिंग पदवी असेल, एम बी ए असेल तरी सुद्धा इथं आपण ॲप्लिकेशन करू शकणार आहात. आता त्यानंतर आपल्याकडे पदवी असेल तर दुसरा क्रायटेरिया काय तर शॉर्ट हँडचा वेग प्रति मिनिट शंभर शब्दाचा असावा. आता उच्च श्रेणीसाठी इथं शंभर शब्दाचा शॉर्ट हँडचा वेग ठेवण्यात आलेला आहे. त्याचबरोबर बघा, इंग्रजी टायपिंगचा वेग प्रति मिनिट चाळीस शब्द इथं ठेवण्यात आलेला आहे. त्याचबरोबर इंग्रजी टायपिंगसुद्धा आपल्याला चाळीस शब्द असणं आपल्याकडं आवश्यक आहे. इथं अशी अट ठेवण्यात आली असून ही अट जी आहे ती लघुलेखक उच्च श्रेणीसाठी आहे. आता बघा, निम्न श्रेणीसाठी कोणत्या प्रकारची अट ठेवली ती सुद्धा आपण पाहूया. तर इथं सुद्धा सेमच क्रायटेरिया ठेवण्यात आले आहे, जसं की आपण बघू शकता इथं उमेदवार हा पदवीधर असावा, शॉर्टहँडचा वेग फक्त ऐंशी शब्द इथं ठेवण्यात आला आहे, जो की शंभर शब्द पहिला होता, आणि इंग्रजी टायपिंगचा वेग प्रति मिनिट चाळीस शब्द असावा असं सुद्धा इथं म्हणण्यात आलं आहे. तर अशा प्रकारे आपण बघितलं की लघुलेखक उच्च श्रेणी असो किंवा निम्न श्रेणी असो या दोन्हीसाठी इथं अशा प्रकारचे इथं शैक्षणिक त्याचबरोबर टेक्निकल क्रायटेरिया ठेवण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, अधिक माहितीसाठी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिल्या, लिंकवर जाऊन आपण सविस्तर माहितीसुद्धा पाहू शकता किंवा पी डी एफ जे जाहिरातीची पी डी एफ असते ती सुद्धा आपण पाहू शकता. आता इथं बघा, वयोमर्यादा काय ठेवण्यात आली आहे, किमान आणि कमाल वय इथं ठेवण्यात आले आहे. किमान एकवीस वर्ष, कमाल अडतीस वर्ष इथं वयोमर्यादा ठेवण्यात आलेली आहे. त्याचबरोबर बघा, आरक्षणाच्या नियमानुसार एस सी एस टींना पाच तर ओ बी सींना तीन वर्षाची सूट सुद्धा इथं दिली जाणार आहे. त्याचबरोबर बघा, आता यानंतर पुढची जी स्लाइड आपल्याला देण्यात आली त्यामध्ये आपण पुढची माहिती जी पाहणार आहोत ती आहे की अर्ज फी. आता ॲप्लिकेशन करत असताना इथं बाबा फी कशी आहे तर बघा, इथं इथं कोणत्याही कॅटेगरीसाठी एक्झाम फीमध्ये एक्झाम्शन किंवा सूट इथं दिसत नाही आपल्याला. तर एक्झाम फी इथं ठेवण्यात आलेली आहे ती आहे एक हजार रुपये ठेवण्यात आलेले आहे. ते आपण क्रेडिट कार्ड, डेबिट कार्ड किंवा यू पी आयच्या माध्यमातून पे करू शकणार आहात.
तर इथं एक हजार रुपये इथं फी आहे. आता मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे ऑनलाईन अर्ज करण्याच्या महत्त्वाच्या तारखा काय आहेत? तर बघा, ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख इथं दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ठेवण्यात आली आहे. तर परीक्षेची तारीख अद्याप इथं प्रदर्शित किंवा सांगण्यात आलेलं नाही. तर मित्रांनो बघा, दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसच्या पूर्वी लवकरात लवकर ऑनलाईन पद्धतीने आपल्याला अर्ज भरायचे आहेत आणि व्यवस्थित आपल्याकडे जपून ठेवायचे, जेणेकरून इन फ्युचर आपल्याला त्याचा उपयोग होणार आहे. तर मित्रांनो बघा, दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस इथं तारीख ठेवण्यात आली आहे, जी की आपली लास्ट डेट ऑफ ॲप्लिकेशन आहे. तर मित्रांनो बघा, अधिकृत माहिती जर बघितली आपण तर ती पाहण्यासाठी आपण Bombay High Court N I C dot इनला इथं आपण व्हिजिट करू शकता. इथं आपण ऑनलाईन पद्धतीने व्हिजिट करायचं आहे. विशेष म्हणजे कोणत्याही प्रकारचा अर्ज हा पाठवायचा नसून तो फक्त ऑनलाईन पद्धतीने भरायचा आहे. Bombay High Court dot N I C dot इनला व्हिजिट करा किंवा मी डिस्क्रिप्शनमध्ये संपूर्ण लिंक दिल्या, त्या लिंकवर जाऊन आपण संपूर्ण माहिती बघू शकणार आहात. तर मित्रांनो बघा, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच या भरती संदर्भात आपले आणखी काही प्रश्न असतील तर जरूर कमेंट करून आम्हाला कळवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.